Daya Chaure, SunEdge marketing private limited तर्फे ऑर्गॅनिक फार्मिंगवर काम करतोय आणि मी आज अ, जवळ संभाजीनगरमध्ये अ, आलेलो आहे. तर नेमकं आपण इथं कपाशीच्या प्लॉटला आहे ना, अ, आपण काय प्रोडक्ट दिले होते, काय रिझल्ट आलाय आपण हे शेतकऱ्याच्या शब्दातून ऐकू. अ, नमस्कार सर, नाव सांगा आपलं.
नमस्कार. मिलिंद नानासाहेब
मिलिंद नानासाहेब मध्ये, गाव टोका.
टोका टोका.
येस, टोका. आणि अ, तुम्ही आपले प्रोडक्ट कधीपासून वापरताय?
दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून. मागच्या वर्षी कशासाठी वापरले होते?
कपाशीसाठी.
कपाशीसाठी वापरले होते. ठीक आहे.
कांदा कपाशी.
कांदा आणि कपाशी. आणि आता ह्याच्यासाठी ह्या कपाशीच्या प्लॉटला बघू शकता तुम्ही कॅमेऱ्याच्या वर, तर ह्याच्यासाठी काय काय वापरले?
सनक्लिअर, सनराज, सन महाराज.
सॉइल केअर, सन महाराज. म्हणजे एकच डोस दिलाय ओके.
एक
बीज प्रक्रिया केली होती?
वीस प्रक्रिया केली.
बरं, बीज प्रक्रियेचा फायदा काय झाला?
उगवण क्षमता चांगली झाली.
उगवण फूट पडली नाही, उगवण क्षमता छान आहे. बर, अजून अं, मग तुम्ही एक वर्षापासून आमचे प्रोडक्ट वापरताय तर जमिनीमध्ये काय बदल दिसताय?
जमीन सुपीकता वाढली, भुसभुशीतपणा वाढला.
भुसभुशीतपणा वाढला, सुपीकता वाढली. ओके. आणि अं, ह्या एक महिन्याच्या ग्रोथवर तुम्ही खुश आहात का? काय वाटतं, हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे का नाही?
वापरायला पाहिजे, चांगलं आहे ते.
बरोबर. काय काय शेतकरी म्हणतात ह्याचा रिझल्ट लेट असतो.
रिझल्ट आहे, झटपट रिझल्ट आहे, लेट नाही.
झटपट आहे ना? ओके. तर नक्कीच आपण हे शेजारी आहे तर यांना विचारू की बाजूच्या जमिनीमध्ये आणि ह्याच्यात काय फरक आहे. नमस्कार सर, काय वाटतं तुम्हाला ह्यांच्या प्लॉटमध्ये आणि बाजूच्या प्लॉटमध्ये?
बाजूची जमीन थोडी टाईट दिसती आणि ही जमीन आहे ना अशी नरम वाटू राहिली, नरम वाटते.
टाईट, नरम वाटते.
हा,
बर बर, ठीक आहे, काय हरकत नाही. मग मला असं वाटतं की आपण जरी ऑर्गॅनिक वापरलं तर तुमचा जो काय खर्च आहे तो खर्च अर्ध्यावर येतो आणि उत्पन्नामध्ये तुम्ही ऑलरेडी रिझल्ट बघितले, उत्पन्नामध्ये तीस ते चाळीस टक्के वाढ होते. ओके. तर अं, मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे की आता अं, शेतकऱ्याचा एक प्रश्न असा आहे की त्यांच्या हातात मेहनत आहे, मेहनत करतात, खर्च आहे, खर्च करतात, पण पाऊस, निसर्ग आणि भाव, उत्पन्न आपल्या हातात नाहीये.
ते नाही
तर मग मला असं वाटतं आपण सुरुवातीपासून जर खर्चच कमी केला तर नंतर अडचण येणार नाही. आणि SunEdge कंपनीचे असे काही प्रोडक्ट आहेत तो तुमचा खर्च आहे ना निम्म्यावर येतो आणि उत्पन्नामध्ये तीस ते चाळीस टक्के वाढ होते. तर एकदा समजून घ्या काय काय प्रोडक्ट्स आहेत. तर आम्ही मातीवर काम करतो, माती जर वाचली तर हा शेतकरी वाचन. ओके. तर सर्वांनी ऑर्गॅनिक फार्मिंगवर वळायलाच पाहिजे, सेंद्रिय शेतीकडे वळायलाच पाहिजे, जैविक शेती करायलाच पाहिजे, जेणेकरून आपली जमीन वाचल. आपण रासायनिक मारा करून करून थोडंफार उत्पन्न घेऊ शकतो, पण त्याचा दुष्परिणाम जर पाहायला गेलं तर जमिनी कडक झाल्या, जमिनीतले जे मित्रजीव आहेत गांडूळ शिदूळ दिसन असं झालेलं आहे. ठीक आहे, तर एकदा समजून घ्या, रिझल्ट तुमच्या समोर आहे. Okay, thank you.
लागलेलं लगेच त्याला.
ठीक आहे, फ्लॉवरिंग स्टेजला आला ना तो एवढ्या कमी वेळात.